shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. AkshayaTritiya हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि शुभ सण मानला जातो. हिंदू पंचांगानुसार हा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला साजरा केला जातो. यंदा हा सण 30 एप्रिल रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी लक्ष्मी, भगवान विष्णू, गणेश आणि कुबेर यांची पूजा केली जाते. तसेच सोने चांदीची खरेदी करणे आणि दान करण्याचे कार्य देखील अत्यंत शुभ मानले जाते. हा दिवस नवीन कार्यारंभ, व्यवसाय, नोकरी, साखरपुडा किंवा विवाहासाठी देखील अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही काही गोष्टी केल्यास आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती नक्कीच नांदेल आणि काही चुका टाळल्यास अशुभ गोष्टीपासूनही बचाव होईल. आणि म्हणूनच 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करावे, काय टाळावे, अशा कोणत्या एका वस्तूचं दान तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचं आहे ज्यामुळे तुम्हाला पितृऋणापासून मुक्ती मिळू शकते, याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर 2025 मध्ये AkshayaTritiya बुधवार 30 एप्रिल रोजी साजरी केली जाईल. तृतीया तिथी ही 29 एप्रिल रोजी संध्याकाळी 5:31 सुरू होईल आणि 30 एप्रिल रोजी दुपारी 2:12 संपेल. उदय तिथी म्हणजे सूर्योदयाच्या तिथीनुसार AkshayaTritiya 30 एप्रिल रोजी साजरी केली जाईल, ज्यामुळे पूजाविधी आणि खरेदीसाठी हा दिवस आदर्श ठरतो. जर तुम्ही सोने किंवा इतर मौल्यवान धातू खरेदी करण्याचा विचार करत असाल तर खरेदीसाठी सर्वोत्तम वेळ ही 30 एप्रिल रोजी सकाळी 5:41 ते दुपारी 2:12 आहे. या शुभ दिवशी सकाळी लवकर उठावे, कारण या दिवशी केलेले प्रत्येक काम फळ देणारेच असते. त्यामुळे जे काही चांगले कराल त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर या दिवशी सकाळी लवकर उठून देवपूजा करावी. हा दिवस धार्मिक कार्यासाठी सर्वात पवित्र मानला जातो. म्हणून या दिवशी लोकांनी भगवान विष्णू, लक्ष्मी, गणपती आणि कुबेरांची पूजा केली पाहिजे. आपल्या सर्वांना माहिती आहे की हा दिवस विविध धार्मिक कार्यासाठी सर्वात पवित्र दिवस मानला जातो. म्हणून लोकांनी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी, भगवान गणेश आणि भगवान कुबेर यांची पूजा केली पाहिजे. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे, देवी लक्ष्मीला समर्पित उपवास करणे आणि त्यांना गोडाचा नैवेद्य दाखवणे, हवन करणे यामुळे जीवनामध्ये समृद्धी, संपत्ती आणि पैसा येईल. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची देखील सेवा केली जाते. कारण आपण कितीही कष्ट केले, मेहनत केले तरी देखील आपल्या कुटुंबावरती जर पितृदोष असेल, पितरांचा त्रास आपल्याला असेल तर मग आपल्याला अनेक अडचणी, संकटांना सामोरे जावे लागते. म्हणूनच या दिवशी पितरांची सेवाही आवर्जून करावी.
जर तुमचे सासू सासरे हयात नसतील तर सासू सासऱ्यांसाठी, पूर्वजांसाठी तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे, कावळ्यांसमोर घास ठेवायचा आहे. आणि जर तुमचे सासू सासरे हयात असतील तर 3 पिढ्यांचा पितृदोष हा आपल्याला भोगावा लागतो, म्हणून सासू सासऱ्यांच्या हाताने पितरांची सेवा ही व्हायला हवी. त्याचबरोबर काही लोकांना आयुष्यामध्ये अनेक कठीण प्रसंगांना सामोरे जावे लागते, जसं की आर्थिक अडचणी असतील किंवा शारीरिक मानसिक त्रास असतील, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, यानं त्या कारणाने खर्च होत असेल किंवा तुमच्या घरामध्ये आजारपण वाढलेली आहेत, व्यवसायामध्ये नोकरीमध्ये म्हणावं तसं यश मिळत नसेल, सतत तुम्हाला नुकसानाला सामोरं जावं लागत असेल, तर अशा सर्वांनी त्यांच्या आजूबाजूला असलेली नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान शंकरांची पिंड आपल्यासमोर ठेवून महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. या दिवशी केलेली कोणतीही सेवा कधीच वाया जात नाही, त्याचं तुम्हाला अक्षय फळ प्राप्त होतं आणि ही सेवा अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही केल्याने तुम्हाला त्याचे अनेक पटीने लाभ होतात आणि तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळायला लागतं. घरामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतीही सेवा करत असताना काही गोष्टी टाळाव्यात. फक्त अक्षय तृतीयाच नाही तर कोणताही सण हा एक पवित्र आणि शुभ दिवस असतो, त्यामुळे या दिवशी कोणाशीही उद्धटपणे किंवा कठोरपणे बोलू नये, यामुळे त्यांचा नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावरती होऊ शकतो. म्हणून या दिवशी सगळ्यांशी प्रेमाने वागावे. आपलं मन अशांत असेल, अस्थिर असेल, आपली चिडचिड होत असेल तर अशा वेळेस मौन बाळगावं. अक्षय तृतीया हा अतिशय शुभ मुहूर्त मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी लक्ष्मीनारायणाचं देवी तत्व हे सक्रिय झालेलं असतं, त्यामुळे आपण केलेल्या सेवेचं, उपासनेचं आपल्याला अक्षय फळ मिळतं. त्याचबरोबर आपण घरामध्ये ज्या गोष्टी करतो त्याचंही आपल्याला अक्षयच फळ मिळतं. म्हणून घरामध्ये चांगल्याच गोष्टी घडाव्यात यासाठी प्रयत्न करायचा आहे. अक्षय तृतीयेचा दिवस नवीन वस्तू, सोनं इत्यादी गोष्टी खरेदी करण्यासाठी शुभ मानला जातो, परंतु न विचार करता वायफळ खर्च करू नये. सोन्या चांदीचे भाव पाहता प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य नाही. अगदीच मान्य आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी केलेलं सोनं हे कधीही विकण्याची वेळ होत नाही, त्याची अक्षय प्राप्ती म्हणजेच कधीही न संपणारी प्राप्ती होते, पण प्रत्येकाला सोनं घेणं शक्य नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू ज्या लक्ष्मीकारक मानल्या जातात त्यांची खरेदी करू शकता. त्याचबरोबर या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी केली जाते. गरजेपोटी लागणाऱ्या वस्तूमध्ये वाहन असेल किंवा स्वतःचं घर खरेदी करायचं असेल, जमीन खरेदी करायची असेल तर हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. पण या दिवशी विवाह मात्र केला जात नाही. विवाह करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जात नाही. त्याचबरोबर या दिवशी सात्विक जीवनशैलीचे पालन करावे. अक्षय तृतीया हा हिंदूचा एक प्रमुख सण आहे, म्हणून सर्व लोकांनी तामसिक अन्न सेवन करू नये. त्याचबरोबर घरामध्ये किंवा बाहेर जाऊनही मांसाहारी अन्न सेवन करू नये, कारण हा दिवस आपल्या पितरांच्या सेवेसाठी देखील समर्पित असतो.
म्हणून या दिवशी इतर तामसिक पदार्थांपासून दूर राहण्याचा सल्ला दिला जातो. या शुभ दिवशी कोणालाही काही बोलण्यापूर्वी विचार करा. कोणाचाही अपमान करू नका. प्रत्येकाशी नम्रपणे आदराने वागण्याचा प्रयत्न करा. या शुभ दिवशी लोकांनी ब्रह्मचर्याचे पालन करावे आणि शारीरिक संबंध टाळावेत असं देखील मानलं जातं. अक्षय तृतीयेच्या या पवित्र दिवशी लोकांनी मद्यपान आणि धूम्रपान टाळावे. पवित्र दिवस आहे म्हणून तो देवपूजा आणि चांगल्या कामामध्ये घालवावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी दानधर्म करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पण दान हे कोणत्या वस्तूंचं करावं हे आता आपण जाणून घेऊयात. तर या दिवशी दानाचं महत्त्व आहे, पण अशा कोणत्या वस्तूंचं दान करायला हवं जेणेकरून आपल्याला त्याची अक्षय फलप्राप्ती होईल. तर सगळ्यात पहिलं जे दान तुम्ही या दिवशी करू शकता ते म्हणजे धनदान. धन म्हणजेच पैसा, लक्ष्मी याचं दान तुम्ही केल्याने त्याची तुम्हाला अक्षय फलप्राप्ती होते. कारण जे तुम्ही इतरांना देता तेच तुम्हाला तितक्याच पटीने जास्त मिळतं. त्यामुळे तुमची तेवढी ऐपत असेल तर नक्कीच तुम्ही धनाचे दान करू शकता. गरीब गरजू लोकांना यथाशक्ती तुम्ही आर्थिक मदत करू शकता. हे दान केल्याने तुम्हाला त्याचं अक्षय फळ मिळतं. किंवा तुम्ही जर एखाद्या संस्थेला दान केलं की ज्या गरीब गरजू लोकांसाठी काम करतात तर ते देखील तुम्हाला अक्षय फळ देणारं असं पुण्य ठरेल. त्याचबरोबर दुसरं जे दान आपल्याला करायचं आहे ते म्हणजे मनाचं दान. तर मनाचं दान करण्यासाठी तुम्हाला या दिवशी अखंड नामस्मरण करायचं आहे. कोणतीही सेवा किंवा उपाय या दिवशी आपण केले तर त्याचे आपल्याला अक्षय फळ मिळतात हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे आपल्या कुलदेवीच्या मंत्राचा जप किंवा आपल्या सद्गुरूंची सेवा उपासना या दिवशी आपल्याला करायची आहे. हे मनाचं दान केल्याने आपल्याला याचं अक्षय फळ मिळतं. सद्गुरूसह आपल्या कुलदेवीचे अखंड आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती राहतात. त्याचबरोबर जे तिसरं दान तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकता ते म्हणजे उदक कुंभाचं दान. उदक कुंभ म्हणजे काय, तर एक पाण्याचा माठ तुम्हाला घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे आणि यामध्ये एक सुपारी टाकायची आहे आणि हे उदक कुंभाचं दान तुम्हाला ब्राह्मणाला करायचं आहे. हे दान पितरांसाठी केलं जातं. यामुळे पितृऋणातून मुक्ती मिळते आणि तुमचा 7 पिढ्यांचा पितृदोष देखील यामुळे नष्ट होऊ शकतो. पण आता यावरती जर तुमचा विश्वास नसेल तर मग आता सध्या एप्रिलचा उन्हाळा सुरू आहे, तर उन्हाळ्यामध्ये खूप तहान लागते आणि हा माठ तुम्ही एखाद्या व्यक्तीला जर दान केला तर या माठातलं पाणी पिल्यामुळे तो व्यक्ती तृप्त होईल आणि यामुळे देखील तुम्हाला त्याचं पुण्य मिळेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी असा उदक कुंभ दान करणे याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
याशिवाय तुम्ही गोरगरिबांना उन्हापासून संरक्षण करणाऱ्या वस्तूंचं दान देखील करू शकता. जितका तुम्ही दानधर्म कराल त्याचं तुम्हाला अक्षय फळ मिळेल. गरिबांना दान करण्यासाठी उन्हाळ्यामध्ये लागणाऱ्या छत्र्या असतील किंवा त्यांच्याकडे चप्पल नसेल तर चप्पल, छत्री, त्यासोबतच माठाचं दान देखील तुम्ही करू शकता. कारण ह्या सर्व वस्तू घेण्याची त्यांची जर ऐपत नसेल तर तुम्ही या वस्तू त्यांना दान केल्यामुळे तुम्हाला त्याचं अक्षय फळ मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही व्यक्ती ज्या उपाशी असतात, खूप दिवसापासून त्यांना जेवण मिळालेलं नसतं, अशा व्यक्तींना तुम्ही अन्नदान करू शकता. मग त्यांना पुरेसं अन्न तुम्ही देऊ शकता किंवा तुम्ही धान्याच्या स्वरूपामध्ये हे अन्नदान करू शकता. गव्हाचं दान किंवा कोणतेही प्रकारचं धान्य जे तुम्हाला शक्य असेल, त्यामुळे तुम्ही असे हे धान्याचे दान किंवा अन्नदान गरीब गरजू लोकांना करू शकता. यामुळे तुम्हाला अक्षय तृतीयेचे अक्षय फळ प्राप्त होईल आणि तुमच्यावरती देवी लक्ष्मीसह नारायणाची देखील अखंड कृपा राहील, कारण त्यांना ह्या गोष्टी अत्यंत प्रिय आहेत. आपण सद्गुरूंची, आपल्या कुलदेवीची किंवा घरामध्ये किती सेवा देवदेव करतो याला महत्त्व नाही, तर त्यासोबतच तुमचे कर्म देखील तितकेच महत्त्वाचे आहेत. तर अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.